Aakashvani Nanded केंद्राचे कार्यक्रम ऐकणारे आमचे सर्व रसिक श्रोते हो, आपल्या सगळ्यांना नम्रता वावळेचा सस्नेह नमस्कार आणि आजच्या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. श्रोते हो, आज आपण आकाशवाणीच्या माध्यमातून प्रसारित करणार आहोत आरोग्यविषयक एक कार्यक्रम. त्यामध्ये आजचा विषय आहे आम्लपित्त या आजाराची कारणे, लक्षणे आणि उपाययोजना. श्रोते हो, हल्ली प्रत्येकालाच या आजारातून पुढे जावं लागतं किंवा प्रत्येकाला, छोटा असो किंवा वयोवृद्ध असो, प्रत्येकाला हा आजार होत असतो. आम्लपित्त म्हणजे सर्वसामान्य लोकांना माहीत आहे ती ॲसिडिटी, होय की नाही? ॲसिडिटी म्हटलं की आपण सारेजण चला आता एखादी अँटॅसिड गोळी घ्यावी आणि त्याला तात्पुरतं स्वरूपात तिथेच थांबवावं. पण असं न करता आपल्याला तज्ज्ञ डॉक्टरांचं मार्गदर्शन घेणं आणि या आजारासंदर्भात सविस्तर माहिती आत्मसात करून घेणं किंवा आपण जी गोळी घेत आहोत त्याचा दुष्परिणाम काय होतो किंवा हा आजार समूळ नष्ट करण्यासाठी त्यावर प्रतिबंधात्मक उपाययोजना काय केल्या पाहिजे. श्रोते हो, अशा अनेक प्रश्नांची आज कार्यक्रमातून आपल्या सगळ्यांना या प्रश्नांचं मार्गदर्शन तर होणारच आहे. तर चला तर श्रोते हो, आजच्या आम्लपित्त या आजाराची कारणे, लक्षणे आणि उपाय या विषयाला अनुसरून आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये आम्ही निमंत्रित केलंय M B B S, M D, D M, पोटविकार तज्ज्ञ, E S E G H अशी डिग्री घेतलेले आपल्या सर्वांना परिचित असलेले डॉक्टर कैलास पाटील यांना. तर सगळ्यांच्या वतीनं मी सरांचं मनपूर्वक स्वागत करते. नमस्कार डॉक्टर.
नमस्कार.
डॉक्टर, आपल्याला विषय तर समजलेलाच आहे आणि या अनुषंगाने आमच्या असंख्य श्रोत्यांचं आपल्याला मार्गदर्शन करायचंय की आम्लपित्त हा आजार नेमका काय असतो आणि या आजाराची कशी लक्षणे आहेत, कारणे आहेत आणि त्यावर प्रतिबंधात्मक उपाय काय आहेत. या सगळ्या प्रश्नांना आपण साजेल असं उत्तर आजच्या कार्यक्रमातून देणारच आहात. तर सगळ्यात आधी मी श्रोत्यांच्या वतीनं एक प्रश्न विचारते की आम्लपित्त म्हणजे नेमकं काय?
आपण बऱ्याच वेळेस सगळ्यांकडून ऐकला असणार की आम्हाला आम्लपित्ताचा त्रास आहे किंवा ऍसिडिटीचा त्रास आहे. मी नेहमी गमतीने म्हणत असतो, ऍसिडिटी म्हणजे आम्लपित्त हा आपला राष्ट्रीय आजार आहे.
अगदी.
म्हणजे तुम्ही कोणालाही विचारा, ते म्हणतो की नाही मला ऍसिडिटी झाली आहे. आता ऍसिडिटीची नेमकी लक्षणं काय आहेत हे जाणणं फार आवश्यक आहे, कारण आपण नेमकी लक्षणं जाणून घेतल्याशिवाय आपल्याला तो आजार काय हे कळणार नाही आणि त्याच्यावर उपाययोजना काय करायच्या ते आपल्याला कळणार नाही.
अगदी बरोबर आहे.
तर नेमकं आम्लपित्त म्हणजे काय, तर शरीरामध्ये आपल्या जठरामध्ये ऍसिड नॅचरली पद्धतीने बनत असतं.
हं.
आम्ल म्हणजे ऍसिड, तर त्याचं कधी कधी जास्त प्रमाणात बनणं ह्यालाच आपण आम्लपित्त म्हणतो.
हं.
बरं, त्याची लक्षणं काय आहेत, तर जळजळ करणे, जळजळ वर तोंडाकडे येणे, खाल्लेलं अन्न वर येणे, खाल्ल्यानंतर पोट गच्च फुगल्यासारखं होणे, ही त्याची प्रमुख लक्षणं आहेत.
अगदी बरोबर. हं. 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 अच्छा. बर.
आणि बऱ्याचशा दिवसांनी जेव्हा हे दुर्लक्षित राहतं किंवा आपण वेळेवर उपचार घेत नाहीत तर कधी कधी जठरामध्ये अल्सर तयार होतात किंवा आतड्यांच्या पहिला भागात, ज्याला आपण डिओडेनम असं म्हणतो, तिथं अल्सर्स तयार होतात.
हं. अच्छा. हां. हं, हं.
ते तयार झाले की मग पोटात दुखायला लागणं, म्हणजे प्रामुख्यानं ही त्याची आम्लपित्ताची प्रमुख लक्षणं आहेत.
हं, हं. आणि याची कारणं कोणती आहेत डॉक्टर?
जसं मी सांगितलं की कारणं म्हणजे ऍसिडचं जास्त प्रमाणात बनणं. आता ऍसिड जास्त प्रमाणात बनण्याची बरीचशी कारणं आहेत. सगळ्यात आपल्या भागामध्ये प्रमुख कारण म्हणजे वेदनाशामक जे औषधं, ज्याला आपण पेन किलर असं म्हणतो, त्या गोळ्या अतिप्रमाणात घेणं. म्हणजे आपण बघा, आपण कधी कधी साधं डोकं जरी दुखलं तरी विविध पेन किलर गोळ्या घेतो, गुडघा दुखला पेन किलर गोळ्या घेतो आणि बरेचसे दिवस ती अनियंत्रितपणे आपण घेत जातो.
बरोबर आहे.
ह्याच्यामुळं काय होतं, शरीरामधल्या जठरामधल्या ज्या प्रोटेक्टिव्ह पद्धती आहेत त्या कमी होऊन पोटामध्ये अल्सर तयार व्हायला लागतं, ऍसिडचं प्रमाण वाढतं. म्हणजे सगळ्यात पहिलं कारण वेदनाशामक औषधं. दुसरं हेलिकोबॅक्टर पायलोरी, एच पायलोरी नावाचा एक बॅक्टेरिया असतो, ह्याचं इन्फेक्शन हे आपल्या भागामध्ये बऱ्यापैकी कॉमन आहे. भारतामध्ये किंवा त्या मानाने आशियामध्ये ह्या बॅक्टेरियाचं बरंचसं प्रमाण आढळून येतं. ह्या बॅक्टेरियाच्या इन्फेक्शनमुळे पण आपल्याला आम्लपित्ताचा त्रास व्हायला लागतो. कधी कधी आपली झोप व्यवस्थित नसणे, आपली दैनंदिन जीवनशैली बदललेली असणे, अवेळी जेवण करणे किंवा जे प्रोसेस्ड फूड आयटम म्हणतो, जसं आपण म्हणतो पॅक्ड फूड आयटम्स आहेत ते खाणे, चहा किंवा कॉफीचं अतिसेवन, कार्बोनेटेड ड्रिंक्स जे असतात जसं म्हणजे पेप्सी, कोला यांचं अतिसेवन, ह्याच्यामुळं पण ही ऍसिडिटीचा प्रादुर्भाव होऊ शकतो.
अच्छा, म्हणजे ही लक्षणं आणि कारणं याच्याशी निगडीत आहेत.
हो हो.
खूप छान. तुम्ही मगाशी म्हणालात डॉक्टर की ज्या गोळ्या म्हणजे पेन किलर किंवा वेदना नष्ट होण्यासाठी आपण त्या गोळ्या घेतो, मग त्याचा किती सारा आपल्या शरीरावर घात होत असतो किंवा दुष्परिणाम होत असतो, या संदर्भात सांगावं.
अत्यंत चांगला प्रश्न तुम्ही विचारलाय. हे जे वेदनाशामक गोळ्यामुळे होणारा हा जो प्रॉब्लेम आहे, हे फक्त त्या प्रॉब्लेमचं एक हिमनगाचं टोक आहे.
अच्छा.
बऱ्याचशा गोष्टी अशा आहेत, आता त्या अनियंत्रित गोळ्या घेतल्यामुळे कधी कधी किडनीवर प्रॉब्लेम येतो, किडनी फेल्युअरमध्ये जाते.
बरोबर,
त्यांच्याच कधी कधी प्रादुर्भावामुळे, जसं म्हणलं तुम्हाला की आम्लपित्त वाढून ऍसिडिटीचे अल्सर होऊन कधी कधी रक्तस्राव होतो. माझ्याकडे बऱ्याचशा अशा जीव घेणाऱ्या रक्तस्रावाच्या केसेसही आलेल्या आहेत, ज्यांच्यामध्ये मला आतड्यांमध्ये, जठरामध्ये बरेचसे अल्सर आढळून आलेले आहेत. कधी कधी त्यांचा दूरगामी परिणाम शरीराच्या सगळ्या अवयवावरही होतो, जसं की हृदय आहे, मेंदू आहे. त्याच्यामुळे वेदनाशामक औषधं स्वतः न घेता कुठल्याही डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली घेणं हे कधीही आपल्यासाठी हितावह आहे.
अगदी अगदी बरोबर डॉक्टर. डॉक्टर, हा आजार जर झाला तर त्यावर उपाययोजना काय केल्या पाहिजेत?
ह्याच्यावर बऱ्यापैकी सगळ्यात पहिल्यांदा खूप चांगल्या उपाययोजना आपण करू शकतो आणि जर चांगले उपाय योजले तर आपण त्या गोळ्यांपासून मुक्तही होऊ शकतो आणि गोळ्या घेण्याची गरजही कधी कधी पडत नाही. मग आता याला मी जसं मी सांगितलं, आपण कारणानुसार त्याची आपण उपचार घेऊ शकतो, जसं की वेदनाशामक औषधं रेग्युलरली न घेणे, तज्ञांच्या मार्गदर्शनाखाली घेणे. तसंच एच पायलोरी नावाच्या बॅक्टेरियाचं इन्फेक्शन होत असेल, प्रामुख्यानं जर सहा आठवड्यापेक्षा जास्त आपल्याला ऍसिडिटीचे लक्षणं राहत असेल तर ताबडतोब पोट विकार तज्ञांना दाखवून घेऊन काही केसेसमध्ये आपल्याला एंडोस्कोपी करावी लागते. त्याद्वारे आपण जठरामधला एक एक तुकडा तपासासाठी घेऊन एच पायलोरी बॅक्टेरियाचं इन्फेक्शन आहे का ते आपण बघू शकतो. तिसरं, अनियंत्रित जीवनशैली, ह्याला आपल्याला कंट्रोल करायला लागतं. म्हणजे रात्रीची सात ते आठ तासाची शांत झोप अत्यावश्यक आहे.
म्हणजे हे जर आपण व्यवस्थित केलं तर बऱ्यापैकी ऍसिडिटीचं प्रमाण कमी होतं. तसंच जेवण वेळेवर केलं पाहिजे.
अच्छा,
इस्पेशली माझ्या माता भगिनींना मला हे सांगायचं आहे की बाबा काम हे आयुष्यभर संपणार नाही. कधी कधी आपल्या माता भगिनी काय म्हणतात, नाही मी हे दोन चार कामं हाता वेगळे करते मग मी जेवते.
बरोबर. हो,
मग तुमच्या सकाळच्या जेवणाचा दहाचा टाइम दुपारचा दोन तीन कधी होतो तुम्हालाही कळत नाही.
अगदी अगदी सहज.
आणि ते जर तीन वाजता तुम्ही सकाळचं जेवण घेत असाल तर मग संध्याकाळचं जेवणाचंही त्याच सहा सातला आपण घेतो. म्हणजे शॉर्ट तीन ते चार तासाच्या गॅपमध्ये आपण दोन जेवण घेतोय.
बरोबर आहे.
त्याच्यामुळं माझी माता भगिनींना विनंती आहे की दोन, हे बघा काम आयुष्यभर संपणार नाही, दोन कामं बाजूला ठेवा पण तुम्ही तुमचं वेळेवर जेवण करा.
बरोबर, हो ना, निश्चितच.
तसेच चहा कॉफीचं अधिक सेवन करू नये. त्याच्यानंतर मद्यपान टाळावं, कार्बोनेटेड ड्रिंक्स ह्या पण टाळाव्यात. हे जर उपाय योजले तर ऍसिडिटी पासून आपण परमनंटली मुक्त होऊ शकतो.
बरोबर. हम्म
मी नेहमी म्हणत असतो, माझी एक इंग्लिश कोट आहे, मी नेहमी लिहित असतो, हरी करी आणि वरी ह्या तीन गोष्टींना जर तुम्ही कंट्रोल केला तर तुम्ही ऍसिडिटीला जिंकू शकता.
सांगा. अच्छा,
आणि आणि चौथा एच पायलोरी.
त्याविषयी स्पष्ट करून सांगावं. अच्छा
हरी करी वरी. हरी म्हणजे गडबड गडबड, म्हणजे काय की एकदम धावत पळत काम, एकदम म्हणजे नाही मला हे असं म्हणजे असं झालंच पाहिजे, एखादी गोष्ट घरातली अशी ठेवली हे नाहीये, हे गडबड की बाबा प्रत्येक गोष्टीत गडबड, मला पळायचंच आहे.
अच्छा, हो, हरिओम. हम्म हम्म अगदी बरोबर.
असं म्हणतात की आपण नेहमी गडबडीत असतो पण कधीच वेळेवर जात नाही.
बरोबर.
त्याच्यानंतर करी, करी म्हणजे अति तेलकट, अति मसालेदार, चहा कॉफीचं अतिसेवन, अवेळी जेवण, हे म्हणजे करी.
हम्म हम्म अच्छा.
वरी म्हणजे चिंता. आता हा तुम्हाला प्रश्न पडेल की चिंताचा आणि ऍसिडिटीचा काय संबंध आहे? तर होतं काय, जेव्हा आपण बरेचशी आपल्याला चिंता असते, एखादी अँझायटी ज्याला आपण असं म्हणू, त्याच्यामुळे शरीरामध्ये बरेचसे हॉर्मोनल बदल होतात.
हम्म
त्याच्यामुळे आपल्या नर्व्ह ज्या असतात त्या सेन्सिटिव्ह बनून त्याही ऍसिडिटी वाढवतात.
हम्म
त्याच्यामुळे वरी म्हणजे अनावश्यक अशी चिंता आपण सोडली पाहिजे. आणि चौथा एच Pylori bacteria.
बरोबर आहे. अगदी सुंदर. म्हणजे एका छोट्याशा वाक्यामध्ये तुम्ही अख्खं आम्लपित्ताचं उदाहरण लपवून ठेवलंय आणि ते श्रोत्यांना आज दिलंय तुम्ही. खूप सुंदर डॉक्टर. याबरोबरच डॉक्टर, जर हा आजार समूळ नष्ट करायचा असेल तर त्यावर प्रतिबंधात्मक उपाय काय केला पाहिजे?
पुन्हा खूप चांगला प्रश्न विचारलात तुम्ही. असं म्हणतात की prevention is better than cure, म्हणजे प्रतिबंध कधीही क्युअरपेक्षा हा महत्वाचा आहे.
अगदी. हम्म
तर मग प्रतिबंध करायचा असेल तर काय, तर आपली जीवनशैली दैनंदिन चांगली ठेवली पाहिजे.
हम्म
रात्रीची सात ते आठ तासाची झोप व्यवस्थित घेतली पाहिजे. आता रात्री बरेचसे आपले आपले एस्पेशली तरुण मित्र आहेत, रात्री दहा अकरा बारा एक वाजेपर्यंत मोबाईल्स, गेम्स, कार्टून्स ह्या बघण्यामध्ये आपला झोप पूर्ण डिस्टर्ब होते.
अगदी. हम्म सहज. वेळ कसा जातो तोही कळत नाही.
आणि सोशल मीडिया हे एक ॲडिक्शन आहे. तुम्ही जेव्हा ते बघाल ना तुम्हाला कळत नाही की तीन चार तास तुमचे कसे निघून गेले.
हो हो,
त्याच्यामुळे काय होतं, डोळ्यावर तर ताण पडतोच पण तुमची झोप व्यवस्थित होत नाही, तुमची झोप डिस्टर्ब होते.
बरोबर आहे.
त्याच्यामुळे ते आपण कटाक्षानं टाळलं पाहिजे. चहा कॉफीचं अतिसेवन टाळलं पाहिजे.
हम्म
कार्बोनेटेड ड्रिंक्स अतिसेवन नाही केल्या पाहिजेत. तसेच सकाळी उठल्यानंतर थोडंसं प्राणायाम, योगासनं, ध्यानधारणा, मॉर्निंग वॉक्स हे आपल्याला मेंटली बरंचसं रिलॅक्स करून जातात.
हम्म अगदी. आणि दैनंदिनी आपली जर आपण बरोबर केली किंवा सुधरवली तर अगदी या समस्यांना आपण सहजरित्या हाताळू.
आणि फार आणि जसं म्हणतात ना एक पे एक फ्री, तसं हे जर फॉलो केलं याच्यासोबत दुसऱ्या बऱ्याचशा फ्री गोष्टी मिळतात. आपण डायबिटीस टाळू शकतो, आपण हायपरटेन्शन बीपी टाळू शकतो, आपण हृदयरोगाचं प्रमाण टाळू शकतो, आपण असंख्य अशा बिमाऱ्यांना कंट्रोल करू शकतो.
बरोबर आहे. हम्म कंट्रोल बरोबर आहे डॉक्टर. हल्ली पहा, आता बऱ्याच प्रमाणात मी मगाशी पण म्हणाले की चला मला ॲसिडिटी आम्लपित्त झालंय तर मी एक गोळी घेते आणि तुर्तास ते बाजूला होतं, तो आजार मला जे झालाय तो त्रास कमी करण्यासाठी मी एक इन्स्टंट उपाय म्हणून ते करते. मीच नाही, माझ्या असंख्य श्रोते या सगळ्या गोष्टींना बळी पडतात. मग डॉक्टर, आम्हाला असं विचारायचंय की ओमेप्रॉझॉल जी ही गोळी आहे किंवा अशा प्रकारच्या भरपूर टॅबलेट्स आहेत, या किती प्रमाणामध्ये हितकारक किंवा दुष्परिणाम याचे आरोग्यावर होतात याविषयी सांगावं.
मी नेहमी म्हणत असतो की कुठलीही गोळी एखाद्या कारणाविना घेणं म्हणजे विष घेण्यासारखं आहे. ते केमिकल आहे आणि ते तुम्हाला त्रास देणार. त्याच्यामुळे त्याचं जर योग्य इंडिकेशन असेल तरच आपण ती गोळी घ्यायला पाहिजे. आता होतं काय की बऱ्याचशा वेळेस आपल्याला सकाळी उठलो, तोंड थोडंसं कडू आहे, घ्या ॲसिडिटीची गोळी. मी प्रवासाला निघाले, मळमळ होते, घ्या ॲसिडिटीची गोळी. माझं डोकं दुखत आहे, घ्या ॲसिडिटीची गोळी. ह्या कारणांमुळे ती गोळी घेणं थांबवलं पाहिजे, कारण त्या गोळीमुळे जेव्हा आपण बऱ्याच कालापर्यंत ह्या गोळ्या घेतो तर ॲसिड हे थोडं नॅचरली प्रोटेक्टिव्ह पण असतं. आपण बऱ्याच दिवस जेव्हा ॲसिड असं सप्रेस करून ठेवतो त्याचे दुष्परिणामही होतात. त्या गोळ्यांचेही दुष्परिणाम असतात. कधी कधी हाडांची ठिसूळता येते, कधी कधी त्यांच्यामुळं जठराच्या आतला बघा छोट्या छोट्या गाठी तयार होतात, कधी कधी त्यांच्यामुळं आता ते तो बराचसा संशोधनाचा विषय आहे की बऱ्याचशा केसेसमध्ये आम्हाला थोडं बहुत किडनीवरही परिणाम दिसून येत आहे. विटॅमिन्स असतात, स्पेशली व्हिटॅमिन बी ट्वेल्व नावाचं एक विटॅमिन आहे, त्याची कमतरता होऊ शकते, कारण व्हिटॅमिन बी ट्वेल्वच्या आणि आयर्न ॲब्झॉर्प्शन आयर्न ॲब्झॉर्प्शनसाठी ॲसिडची आवश्यकता असते. तर आयर्न कधी कधी शरीरातलं कमी होऊन रक्ताचं प्रमाण कमी होऊ शकतं. ह्याचे असंख्य दूरगामी परिणाम आहेत.
बरोबर आहे. पण डॉक्टर, दैनंदिन जीवनामध्ये असे बरेच लोक या गोळ्या घेऊनच यासोबतच आपली दिनचर्या सुरू करत आहेत. मग अशा लोकांसाठी किंवा अशा माझ्या असंख्य श्रोत्यांसाठी आपण काय सांगणार?
मला त्यांना एवढंच सांगायचं आहे की मी जसं मगाशी म्हटलं की ॲसिडिटी ही राष्ट्रीय बिमारी आहे आणि ती ओमेप्राझोल गोळी ही राष्ट्रीय गोळी आहे.
अगदी बरोबर.
तर मला असंच म्हणायचंय की जर इतक्या दिवसापासून तुम्ही गोळ्या घेत असाल तर एकदा कृपया पोटविकार तज्ञाला एकदा दाखवून घ्या, खरंच ते ॲसिडिटी आहे का? कारण बऱ्याचशा लक्षणांमध्ये ॲसिडिटी नसते, पण आपण त्याला ॲसिडिटीचं लेबल चिपकवतो. तसं नसतं. तर ते खरंच आहे का? असल्यास त्याचं योग्य निदान करून त्याचे व्यवस्थित जर ट्रीटमेंट घेतली तर तुम्ही परमनंटली त्या गोळ्यापासून मुक्त होऊ शकता.
निश्चितच. डॉक्टर, हल्ली कोणताही आजार असो त्या गोळ्यांसोबत डॉक्टर पण ॲसिडिटीची एखादी गोळी देतात, यावर आपण काय सांगणार?
आता हा पण एक खूप चांगला प्रश्न आहे मॅडम. बऱ्याचशा आता हृदयरोग तज्ञाचे हृदयरोगांचे पेशंट्स असतात, त्यांना ना रक्त पातळ करणाऱ्या गोळ्या आम्हाला द्यायला लागतात, कारण त्यांना स्टेंट वगैरे असेल तर ते रक्त पातळ राहावं, रक्त घट्ट होऊन तो स्टेंट ब्लॉक होऊन आम्हाला त्या गोळ्या द्यायला लागतात. त्या केसेसमध्ये आपल्याला ह्या गोळ्या ॲसिडिटीच्या थोड्या दिवस द्याव्या लागतात, कारण त्या गोळ्यांसोबत थोडी बहुत ॲसिडिटी वाढते.
तरी पण मी नेहमी म्हणेल की त्या तज्ज्ञांच्या सल्ल्याशिवाय घेऊ नयेत.
अगदी बरोबर आहे.
आणि कुठल्या कुठल्या अँटीबायोटिकच्या गोळ्या असतात त्याच्यामुळे थोडं बहुत ॲसिडिटी होते, त्यावेळेस म्हणजे एकदम शॉर्ट पिरियडसाठी म्हणजे कमी कालावधीसाठी आपण त्या गोळ्या घेऊ शकतो, पण तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली.
अच्छा, अगदी बरोबर आहे डॉक्टर. डॉक्टर, असा काही घरगुती उपाय आहे का की ज्यामुळे ॲसिडिटी आपण नाहीशी करू शकतो गोळी व्यतिरिक्त?
खूप खूप चांगला प्रश्न मॅडम. बरेचसे घरगुती उपाय आहेत. घरगुती उपायामध्ये मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही तुमची दैनंदिन जीवनशैली बदला, तुम्ही तुमची झोप व्यवस्थित ठेवा, तुम्ही तुमचं मनाला शांत करायचा प्रयत्न करा. ह्या गोष्टी केला तर तुम्हाला ह्या गोळ्यांची गरजही पडणार नाही. आहाराविषयी मला काही बोलायला आवडेल. आहारामध्ये अति तेलकट, अति मसालेदार पदार्थांचा शक्यतो वापर टाळावा. कधी कधी काय होतं, रात्री बऱ्याच उशीर आपण जेवतो आणि रात्रीचं जेवण आपलं भरपूर असं तळलेले पदार्थ किंवा स्पायसी पदार्थ, त्याच्यामुळे ही रात्री आपण खाऊन लगेच झोपणार असतो, आपली शरीराची हालचाल होत नाही, तर ह्या याच्यामध्ये पण ॲसिडिटी वाढते. त्याच्यामुळे शक्यतो रात्रीचं जेवण थोडं लवकर घ्यायचा प्रयत्न केला पाहिजे. अति मसालेदार, अति तेलकट पदार्थ हा, टाळले पाहिजेत.
टाळले पाहिजे.
पंधरा वीस दिवसात एखाद्या कार्यक्रमाला ठीक आहे, पण रोजच नको. त्याच्यानंतर दैनंदिन आहारामध्ये हिरव्या पालेभाज्यांचा समावेश केला पाहिजे, ताजी फळं खाल्ली पाहिजेत. त्याच्यानंतर ताज्या फळांसोबत योग्य वेळी फ्रेश जेवण घेतलं पाहिजे. असं नाही की सकाळचा आपण, माझ्या माता भगिनींना परत माझी विनंती आहे की आपण सकाळचा भात असतो, संध्याकाळी त्याला फोडणी देऊन खातो, हे असे प्रकार नाही केले पाहिजे.
बरोबर.
फ्रेश तुम्ही अन्न जे जेवढं लागतंय तेवढंच बनवावं, काय होईल फार फार त्याच वेळेमध्ये खावं.
वेळेमध्ये डॉक्टर, या आजाराची गुंतागुंत काय आहे?
या आजाराची गुंतागुंत मला असं सांगायला पाहिजे की बऱ्याचशा केसेसमध्ये जेव्हा ट्रीटमेंट वेळेवर होत नाही तर कालांतरानं जठराच्या आतल्या भागात अल्सर्स तयार होऊ शकतात, आतड्यांच्या पहिल्या भागात अल्सर्स तयार होऊ शकतात. मग त्या अल्सर कधी कधी प्रचंड रक्तस्राव होऊ शकतो, जो की जीव घेणारा रक्तस्राव असतो. त्या रक्तस्रावामुळे रक्ताची उलटी येणे, मलामध्ये रक्त जाणे, काळी काळी शौचास काळी येणे, अशा प्रकारचे लक्षणं दिसू शकतात. अजून दुसऱ्या ह्याच्यामध्ये कधी कधी आतड्यांना छिद्र पडून, ज्याला आपण परफोरेशन असं म्हणतो, जठराला छिद्र पडून परफोरेशन असं होणं, म्हणजे अति तीव्र वेदना येते आणि जठराला किंवा आतड्यांना छिद्र पडून कॉम्प्लिकेशन्स म्हणजे गुंतागुंत होऊ शकते.
अच्छा, मगाशी आपण आहार प्रणालीविषयी खूप सुंदर सांगितले डॉक्टर, पण त्यामध्ये आणखीन एक आहे की ॲसिडिटी झाल्यानंतर काही लोक, काही व्यक्ती लिंबू पाणी पितात. लिंबू पण एक ॲसिडचंच प्रमाण आहे, मग ते पुन्हा लिंबू पाणी पिण्यामुळे त्यांची ॲसिडिटी वाढू शकते, यावर आपलं मत काय?
बरोबर प्रश्न आहे मॅडम. लिंबामध्ये नैसर्गिक ते आम्लच आहे, त्याच्यामुळं त्याच्यामुळे ॲसिडिटीला फायदा होईल असं नाही, त्याच्यामुळे ते शक्यतो आपण टाळलं पाहिजे.
अच्छा, खूप छान. डॉक्टर, मगाशी आपण जीवन प्रणाली पण कशी असायला पाहिजे किंवा किती झोप, कशा पद्धतीने जेवण केलं पाहिजे किंवा ताजं जेवण करा, वेळेमध्ये करा, ह्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. आणखीन एक प्रश्न डॉक्टर, आम्लपित्त आणि डोकेदुखी याचा काय संबंध आहे?
बऱ्याचशा डोकेदुखीमध्ये ज्याला आपण मायग्रेन असं म्हणतो, मायग्रेन या आजारामध्ये कधी कधी पोटात गच्चपणा येणे, तोंडाला खारट पाणी आल्यासारखं होणे, जळजळ केल्यासारखं होणे, मळमळ केल्यासारखं होणे, ज्याला आपण नॉशिया म्हणतो, ही लक्षणं मायग्रेन सोबत बऱ्यापैकी असोसिएटेड असतात. आता ह्याच्यात होतं काय, आपल्या जनतेला वाटतं की बाबा ही ॲसिडिटीज आहे, मग एखादी ऍसिडिटीची गोळी घ्या, डोकं राहतं, असं नाहीये. तर ही जेव्हा असते ह्याला मायग्रेन असं म्हणतात. ऍसिडिटीमुळे मायग्रेन होतं असं नाहीये. मायग्रेन ह्या आजारामध्ये ही लक्षणं दिसून येतात.
दिसून
त्याच्यामुळे बऱ्याचशा आपल्या जनतेचा असा भ्रम होतो की बाबा हे ऍसिडिटी आहे,
गैरसमज आहे की तुम्हाला वाटतं की आम्लपित्त झालंय पण मुळात दुसरा
हा मायग्रेन असतो. त्याच्यामुळे बघा बरेचसे लोक ह्या ऍसिडिटीच्या गोळ्या खाऊन त्यांची डोकेदुखी जात नाही.
बरोबर आहे.
तात्काळ थोडं थोडंसं बरं वाटतं, पण असं जर लक्षण असेल तर परत स्पेशालिस्टला दाखवून त्याचं योग्य निदान करून जर घेतलं तर तुम्हाला परत परत गोळ्या घ्यायची गरज पडत.
अगदी बरोबर आहे. आणि त्यामुळे तुमचं डोकं दुखणं कमी होणार नाही जर तुम्ही आम्लपित्ताचाच इलाज करत राहिला तर निश्चितच. खूप सुंदर डॉक्टर. डॉक्टर, मगाशी तुम्ही म्हणालात की हृदयाशी पण याचा आम्लपित्ताचा संबंध असतो. मग आता आपण मेंदूविषयी सांगितलं तर हृदयाविषयी पण.
हा, आता हे हा फार महत्वाचा संदेश आहे. म्हणजे माझ्या ह्या मुलाखतीमधला जर सगळ्यात महत्वाचा पॉइंट म्हणू तर आपण हा आहे. आता बऱ्याचशा रुग्णांमध्ये काय होतं की समजा आता बरेचसे रुग्ण काय असतात, स्वतः स्वतःला निदान करून घेतात की मला ऍसिडिटी आहे. मला हे सांगायला आवडेल, माझ्याकडे बऱ्याचशा अशा केसेस आल्यात की ऍसिडिटी ऍसिडिटी म्हणत असतात पण हृदय रोगाचा तीव्र अटॅक आलेला असतो. म्हणून मी नेहमी मी बरेचसे एक उदाहरण आहे माझ्याकडे की इनफॅक्ट डोकेदुखी आणि ह्याचं पण मी ते सांगेल की एक रुग्ण होते की ऍसिडिटी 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 म्हणून मागच्या म्हणजे रुग्णाला चार पाच तासापासून हे लक्षण होते, बरेचसे त्यांनी ऍसिडिटी स्वतःच औषधे घेतले, दुर्दैवानं ते आमच्यापर्यंत येईपर्यंत त्यांचा मृत्यू झाला होता. आणि ह्याचं कारण होतं आम्हाला नंतर असं आढळलं की हा फार मोठा हार्ट अटॅक होता. दुसरे एक असंच उदाहरण मला सांगायला आवडेल की बऱ्या एक रुग्ण होता, डोकेदुखी सुरू होऊन प्रचंड उलट्या होत होत्या, प्रचंड उलट्यांसोबत ते आमच्याकडे आले आणि एक दिवसापासून त्यांना हा त्रास होता. परत त्यांनी तसं स्वतःलाच त्या गोळ्या घेतल्या. जेव्हा आमच्याकडे आले तेव्हा अर्ध कोमामध्ये ते आले आणि आम्हाला असं आढळलं की त्यांच्या मेंदूमध्ये फार मोठा रक्तस्राव झालेला आहे.
अच्छा, म्हणजे
म्हणजे हे ऍसिडिटी नव्हतं.
पण हे रुग्ण ऍसिडिटी समजूनच शांत
हा होतं काय, मेंदूच्या रक्तस्रावामध्ये मेंदूमध्ये रक्तस्राव झाल्यामुळे डोक्याच्या आतलं प्रेशर वाढून पेशंटला उलट्या येतात.
अच्छा,
आता त्या रुग्णांना बिचारांना वाटलं की हे ऍसिडिटीमुळे, पण ऍक्च्युली हे असं होतं.
आणि तुम्ही आता म्हणालात की खूप मोठा अटॅक आला, हा कोणता अटॅक?
हृदयाचा अटॅक होता हा. तर मला असं नेहमी सांगायला आवडेल की कुठल्याही ऍसिडिटीमध्ये तुम्हाला दम लागणार नाही, कुठल्याही ऍसिडिटीमध्ये तुम्हाला छातीत गच्च होऊन घाम फुटणार नाही, कुठल्याही ऍसिडिटीमध्ये तुम्हाला चक्कर येणार नाही किंवा डोळ्याला अंधारी येणार नाही. ह्यापैकी काहीही लक्षणं असतील तर तात्काळ तज्ज्ञांना दाखवणे.
अच्छा, म्हणजे जीव जाण्यापेक्षा आपण दाखवून त्याच्यावर उपाययोजना केल्या ते अतिशय महत्वाचं.
हे दाखवलेलं हा जरी संदेश आकाशवाणीच्या श्रोत्यांपर्यंत
कार्यक्रमाच्या माध्यमातून श्रोत्यांपर्यंत हा संदेश पोहोचलेलाच आहे डॉक्टर.
आणि खूपच सुंदर. खरं तर म्हणजे आपणच आपल्या आरोग्याची काळजी घेणं किंवा आपणच आपले आरोग्य टिकून ठेवणं, संतुलित ठेवणं हे आपल्याच हाती असतं. फक्त थोडंसं त्याला मार्गदर्शन मिळणं आणि मार्गदर्शन देणं हे पण अत्यंत गरजेचं आहे. आणि आपण आज इथे आलात, इतकं सुंदर आम्लपित्त आणि त्याची कारणे, लक्षणे, आजारावर तुमचा अनुभव सांगितलात, संदेश पण दिलात. त्या अनुषंगाने आकाशवाणीच्या सगळ्या टीमतर्फे आणि आमचे असंख्य श्रोते यांच्यासह मी नम्रता वावळे आपले ऋण व्यक्त करते. धन्यवाद, नमस्कार.
मनपूर्वक धन्यवाद.